नमस्कार मित्रांनो, जाधव विशाल या यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत करतो. आपण आलो मागचे म्हणजे व्हिडिओ बघून घेऊन आलो होतो ज्योतिबाचा मंदिराचा. आता हे माझ्या मागं मग गावी आलो आहे. माझ्या मागं NH 48 आहे. जस्ट कामेरी हे गाव आहे माझ्या नावावर आणि मागे NH 48 चाललेलं आहे, म्हणजे घरापासून जवळ, अगदी जवळच आहे NH 48 express highway, national express highway. Just आपण बघू शकतात मागून गाड्या बिड्या जाताना दिसतात तो. आणि हे सकाळचा मुवमेंटवरती फोटो दिसतोय तो सकाळचा मुवमेंट आहे, 6:30 वाजता. जस्ट झोपलो होतो खूप गार गोड झोपेत आणि हे सूर्य आपला वरती आलेला होता. नुकसान असं म्हणजे खूप प्रसन्न वाटलं. नारळाच्या झाडाच्या मागून सूर्य असा उगवताना दिसतोय आणि हे केळीची बाग बघून असं म्हणजे सकाळ खूप चांगलीच गेली, एकदम नॅचरल वाटतं मित्रांनो. सो मला तरी कम्फर्टेबल खूप वाटतं असं. आणि हे जस्ट माझ्या मागं बघू शकता नारळाचे झाड आहेत आणि हे अगदी घराच्या समोरच आहेत, माझ्या गावच्या घराच्या समोर. सो हे खूप असं नैसर्गिक वातावरण वाटतं असं, म्हणजे खूप भारी वाटलं मित्रांनो. खूप दिवसांनी असं निसर्गाच्या वातावरणामध्ये आल्यावर ना खूप प्रसन्न वाटतं. जस्ट मुंबईमध्ये असं कधी बघायला भेटत नाही. सो मला तरी खूप आवडलं हे म्हणजे वातावरण. हे एक म्हणजे हायवे बघू शकतो नॅशनल 40 आणि ते समोर तो डोंगर आहे, तिकडे आमची शेती आहे त्या डोंगराच्या इथे त्या रांगामध्ये. आणि हे खूप हिरवगार सर्व म्हणजे घराच्या समोरच असं हिरवगार केळीची बाग आहे आणि हे नारळाचे झाड असे अजून भारी वाटतं, खूप छान वाटतं असं, म्हणजे बघतच वाटतं एवढं. आणि हे नारळाचे झाडं बघू शकतो आपण. सो असं सूर्य मागं त्याच्या लपलेला असतो, खूप म्हणजे प्रसन्न वाटतं बघूनच. मोस्ट ऑफ तर मला तर खूप आवडलं आहे व्ह्यू, म्हणजे जस्ट मूवीमध्ये बघायला भेटतं मला. आणि जस्ट तिकडं नॅचरली समोर बघताना तर खूप म्हणजे आनंद झाला मला. तो आपण बघू शकतो हे आपली केळीची बाग आहे. केळीच्या बागेमध्ये हे सगळे केळीची झाडं लावलेले आहेत आणि अगदी समोर आहे, घराच्या समोरच आहे. आणि हे बघू शकतो गावातले घर, जरा मला वाटलं गावातलं पण शूटिंग दाखवावं. जे समोर सगळे 1+ म्हणजे खूप डेव्हलपमेंट झाली आहे मित्रांनो, म्हणजे असं बघू शकतो कौलाचे पण घर आहेत आणि जस्ट बिल्डिंग पण आहेत RCCचे. सो कॉम्बिनेशन आहे गावामध्ये आमच्या. आणि हे समोर दिसतंय ते जैन मंदिर आहे. हे जैन मंदिर आहे इथं, ते नारळाच्या झाडाच्या बाजूला सफेद सफेद ते जैन मंदिर आहे. सो घराच्या समोर ते मंदिर पण आहे, नारळाची बाग पण आहे, म्हणजे केळीची बाग पण आहे, नारळाचे झाडं पण आहेत. आणि हे खूप असं अविस्मरणीय म्हणजे खूप नॅचरल वाटतंय. आणि हे शेती सगळी दिसते आपल्या घराच्या बाजूलाच आहे. खूप असं मस्त आहे, एकदम भारी आहे. आणि माझं गाव हे NH 48 national हायवेवरच आहे, कामेरी गाव आहे इस्लामपूर शहराच्या जवळ. सो आपण हे नॅशनल हायवे बघू शकतो, ट्रक चाललेले आहे तिकडे. आणि हा बंगला पण एकदम सुंदर वाटतो, एकदम डॅशिंग आहे.
बघू शकतो. सो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला नवीन असेल तर प्रथम तर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनच्या घंटीला टच करा. ते नारळाचं म्हणजे झाड खूप मला आवडलं म्हणून मी परत याला शूट करायला घेतलं. खूप असं हाईटला एवढं उंच आहे ना, खूप हाईटला हे झाड आपण बघू शकता आता. हे म्हणजे मस्त वाटतंय आणि समोरच असे नारळाचे 2-4 झाडं म्हणजे समोर असं खूप भारी वाटतं. सो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो.
बातों को तेरी हम भुला ना सके,
हे निसर्गरम्य जस्ट मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे वातावरण. जसं आवडलं तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन लोकेशनवर मी व्हिडिओ घेऊन येत जाईल तुमच्यासाठी. So thank you so much बघण्यासाठी सर्वांना धन्यवाद. हे गल्ली आहे आमची एंट्रेस, सगळे बाईक बिक उभे करायला आहे जागा आहे थोडी. जसं हायवेला नाही आहे जस्ट, पण हाय गाडी टू व्हीलर येऊ शकतात आतमध्ये. आणि हे समोरचं शेत आपल्या घराच्याच. सो
दूरच्या रानात
पुऱ्या गावामध्ये बघू शकता भरपूर ठिकाणी RCC पण आहेत, म्हणजे असं वाटत नाही गावी चाललोय, म्हणजे नॅचरल हे पण आहे लोके. आणि जस्ट RCC हे बिल्डिंग घरं बिरं बघू शकतो आपण. म्हणजे बिफोर असं एवढं काही नव्हतं डेव्हलपमेंट, आता सध्या तरी 5-10 वर्षात खूप डेव्हलपमेंट झाले गावाची. सो मस्त वाटलं गावाला येऊन आफ्टर म्हणजे लॉंग टाइम, खूप वर्षानंतर आलो. आणि समोरचा डोंगर बघितलं ना, हे इथलं पण शूट केलेलं आहे ऑलरेडी बिफोर, व्हिडिओ सेंड केलेले आहेत यूट्यूबला, ते पण बघू शकता त्या डोंगरावरचे जे शेतामधले तिथले. मला पुन्हा पुन्हा हे शेती आहे का म्हणजे केळीचे बाग तुम्हाला दाखवू वाटते, कारण की मस्त वाटतं ते केळीच्या बागेत असं हिरवं हिरवंगार मस्त केळी आलेले असते फळ मस्त. हे वरतून दाखवते तुम्हाला जस्ट, खूप भारी वाटेल पूर्ण सीन. आणि इथे माझ्या मित्राचं म्हणजे बगीचा आहे, हे सागाचे झाड आहेत आणि चंदनाचं झाड पण आहे तिथे. हे कट केले आता म्हणून तुम्हाला कळू नाही शकणार. हे सागाचं झाड आहे, साग आहे साग, असे लाईनीत सागाचे झाडं लावलेले आहेत, बघू शकतो. हे सुशांत पाटील यांचं हे गार्डन आहे आणि इथे सर्व प्रकारचे फळं आहेत मित्रांनो. मी म्हणजे गेलेलो आहे आतमध्ये, तर सर्व प्रकारचे फळं त्यांनी लावलेले, चिकू आंबा, कलमी आंबा, खूप म्हणजे खूप प्रकार व्हरायटीज आहेत तिथं. म्हणजे कमी जागेत त्यांनी खूप काय काय व्हरायटीज म्हणजे लावलेले आहेत. तर नेक्स्ट टाइम तिथला पण व्हिडिओ घेऊन येत जाईल तुम्हाला.
आणि हे बघू शकतो आपण, खूप भारी वाटतंय, हिरवं हिरवगार. आणि समोर डोंगर, ते मालकेश्वर मंदिर आहे शंकराचं, ते डोंगर तिकडे. आणि इकडे आपले शेत आहे या डोंगरावर, अगदी हे ट्रकच्या बरोबर पाठीमागे दिसतंय ना हा डोंगर, इकडे आपलं शेत आहे. सो या डोंगरावरचा पण व्हिडिओ आहे आपल्याकडे, नंतर नेक्स्ट टाइम घेऊन येईल ते. जस्ट मी ग्रीनरीसाठी थांबलोय, नाही तर आता शूट करणार होतो या टायमाला. जस्ट पावसाळ्यात खूप छान मुवमेंट असतो इथे, तो त्या टायमाला नक्कीच तुम्हाला व्हिडिओ त्या घेऊन येईल. गणपतीला कधी गावी जाणारच आहे असं, तेव्हा नेक्स्ट टाइम तुम्हाला घेऊन येईल तिथला व्हिडिओ पण. आणि NH 48 आहे, नॅशनल हायवेवर पण हे गाड्या जायला मला खूप आवडतं, लहानपणापासून आवडतं. हे गाड्या बिड्या जातात ना, मी म्हणजे बघायला खूप आवडायचे असे. हे कौलारी घर गावची आपली, म्हणजे असं गावात आल्याला फील होतो. हे सगळे कौलाचे घर आहेत आपले, बॅक साईडला आहेत सगळे. आणि हे आपले म्हणजे काकांचेच घर आहेत, 3 लगातार कंटिन्यू 1+1 आहे ते. So thank you so much मित्रांनो, असेच प्रतिसाद द्या आणि भरभरून प्रेम करत राहा. आणि मित्रांनो परत सांगेल एकदा, सबस्क्राईब करा चॅनलला, जे नवीन असतील त्यांनी पण सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पण सबस्क्राईब करा मित्रांनो. असंच म्हणजे खूप असं सबस्क्राईब झालं तर मला पण भारी वाटतं व्हिडिओ आणून नवीन नवीन लोकेशन घेऊन यायचं. So thank you so much मित्रांनो, धन्यवाद आणि have a good day. भेटूया नवीन लोकेशनवर. कोल्हापूरमधला अजून एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. सो मला थोडे सबस्क्रायबर पाहिजे, सो तुम्ही सबस्क्राईब करा, मी तो पण व्हिडिओ लवकरच घेऊन येतो. तर thank you so much मित्रांनो, धन्यवाद. भेटूया आपण नवीन लोकेशनवर कोल्हापूरमधलेच. रुकडी लेक आहे, त्यामध्ये रुकडी लेकचा व्हिडिओ घेऊन येणार आहे तुम्हाला, तेही सांगतो. Bye, have a good day.